तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज म्हणून स्वीकारण्यात आला. अनेक राष्ट्रध्वज जे आहे, अनेक जे आहे ते तयार करण्यात आले आणि त्यातील एकाची निवड जी आहे ती राष्ट्रध्वज म्हणून करण्यात आली. आपला राष्ट्रध्वज हे स्वतंत्र भारताचे प्रतीक आहे. आडवे पट्टे असलेला आपला तिरंगा आपण पाहतो, केशरी, पांढरा आणि हिरवा असे आडवे पट्टे जे आहेत तीन, ते आपल्या राष्ट्रध्वजावर आहेत. आणि तिरा सारनाथ आणि हा जो राष्ट्रध्वज आहे हा सारनाथ येथील अशोक स्तंभावरील सिंहाकृतीच्या पायथ्याशी कोरलेल्या चक्राची हुबेहूब प्रतिक्रिये कृती राष्ट्रध्वजाच्या मध्यावर चितारली आहे. आपण पाहतो की पांढरा जो काही पट्टा आहे आडवा, त्याच्यावर एक चक्र आहे. ते कुठून घेतलेलं आहे? तर सारनाथ या ठिकाणचं जे काही चार सिंह म्हणतो.